शाळेमध्ये किशोरवयीन मुलींचे समुपदेशन करण्यात आले. यासाठी सेवा सहयोग संस्थेच्या गौरीताई पेंडसे व दीप्तीताई हजर होते. यांचे शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांच्या हस्ते व माता पालक संघाच्या सदस्यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यानंतर समुपदेशनाला सुरुवात झाली. सुरुवातीला मुलींना व माता पालकांना एक फॉर्म देण्यात आला. तो फॉर्म कसा भरायचा हेही सांगण्यात आले.
सजीव आणि निर्जीवांमध्ये काय फरक असतो? सजीव काय वेगळं असतं सजीवांमध्ये निर्जीवांपेक्षा? झाडं हलतात का आपली आपण? मग
पण त्यांची वाढ होते.
करेक्ट, एकदम बरोबर सांगितलं, एकदम बरोबर सांगितलं. सगळ्या सजीवांची वाढ होते, होते की नाही वाढ? हा, आपण सजीव आहोत, जन्माला आलो तेव्हा एवढी छोटी बाळं होतो आणि आता किती तुम्ही उंच उंच व्हायला लागलात. होताय ना उंच? ताड बसा बरं म्हणजे कळेल. बघा, दोन इंच उंची वाढली सगळी ताड बसल्यावरती, हो की नाही? सगळ्या टीचर तुम्हाला, सगळ्या बाई सगळं सारखं सांगत असतील ना ताड.
विद्यार्थ्यांच्या भावविश्वात जाऊन त्यांच्या शब्दामध्ये त्यांच्याकडून उत्तरं काढून घेऊन अतिशय सुंदर पद्धतीने ज्या गोष्टी आपल्याला सहजपणे बोलता येत नाहीत त्या या दोन्ही ताईंनी खूप सुरेख पद्धतीने विद्यार्थ्यांना समजावून सांगितल्या आणि त्यामुळेच अगदी शांत असणाऱ्या मुली देखील स्वतःच्या प्रतिक्रिया अतिशय सुंदर पद्धतीने देऊ लागल्या.
नमस्कार, माझे नाव श्रावणी राजन मालुसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा. आज किशोरी मेळावा झाला. यामध्ये आम्हाला मासिक पाळी याची माहिती सांगितली. तर आपल्याला एवढ्या म्हणजे कसं माझ्या मम्मीला वाटायचं की मला अजून पाळी येत नाही, तर सारखी मम्मी म्हणायची मला काय येत नाही, मला काय येत नाही, असं सारखं तिच्या मनात असायचं. सारखी मला ती म्हणायची तुला येतच का नाही अजून. तर मी मम्मीला माझ्या सांगेन की सतरा वयापर्यंत आपल्याला मला पाळी येऊ, येऊ शकते. तर ती माझ्या मनातली भीती कमी झाली. माझ्या मम्मीच्या मनातली पण मी दूर दूर करीत व सॅनिटरी पॅड कसे वापरावे आणि आपल्याला मासिक पाळी काय येते हे मला ह्यातून कळले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संस्कृती अशोक मालुसरे. मला असं वाटायचं की अंधकार घातल्यामुळे आली नाही, मला लवकर.
आम्हाला आज ताईंनी मानसिक पाळीबद्दल सांगितलं. आमच्या वर्गात दोन तीन जणींना पाळी येते, तर मला पण वाटलं की आता मोठी झाली तर मला पण येईल. मग आता मला मना मनात भीती वाटायला लागली की ते कसं करायचं, काय करायचं.
लोकांनी पण ह्याच्यात सहभाग घेऊन आम्हाला पण सांग.
ग्रामीण भागात असे कार्यक्रम झालेच पाहिजेत. हे समुपदेशन खरोखरच आमच्यासाठी खूप गरजेचे होते, हे आम्हाला आजच्या या उपक्रमामुळे चांगलेच समजले. यासाठी सेवा सहयोग संस्थेला मनापासून धन्यवाद. समुपदेशनाबरोबर मिळालेले हे जे किट्स आहेत, यासाठी शाळा मनापासून धन्यवाद मानत आहे. Thank you.